नमस्कार मित्रमंडळी, मी Deepa Gavi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आपण फ्रेंच फ्राईज तरी फार खातो बाहेर आणि फ्रेंच फ्राईज म्हटलं की मग त्यामध्ये मैदा वगैरे घातला जातो, पण आज आपण नाही मैदा नाही कोणतं पीठ, मस्त असे उकडलेल्या बटाट्याचे आपण इकडे मसाला आलू फ्राईज बनवलेले आहेत. अगदी फ्रेंच फ्राईजसारखेच लागतात, शिवाय घरच्या घरी बनवलात ना की पौष्टिकसुद्धा असतात. आणि सहसा आपण जर कधी मार्केटला बाजारासाठी वगैरे गेलो किंवा फिरण्यासाठी कुठेतरी आपण गेलो की खास करून फ्रेंच फ्राईजच खूप मागवतो. पण आता घरच्या घरी जर अशा पद्धतीने पौष्टिक असे उकडलेल्या बटाट्याचे जर तुम्हाला आलू फ्राईज भेटत असतील तर फ्रेंच फ्राईजला तुम्ही नक्की विसरालच विसराल. तर मंडळी, चला आता मग बनवायसाठी सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा आपणाला जो महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे बटाटा, तो घ्यायचा आहे. तर मी मीडियम साईजच्या आकाराचे चार ते पाच बटाटे उकडून घेतले होते आणि उकडल्यानंतर ना आपण त्याला चांगले स्मॅश करून घ्यायचे आणि स्मॅश करून घेतल्यानंतर त्यामध्ये मग आपण एक चमचा इतकं तांदळाचं पीठ घालायचं, त्यानंतर चिली फ्लेक्स एक चमचा घालायचं, गरम मसाला अर्धा चमचा घालायचं, चाट मसाला एक चमचा घालायचं, एक चमचा धनेपूडसुद्धा घालायचं आणि त्यानंतर एक चमचा लाल मिरची पूडसुद्धा घालायचं. मिरची पूड तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि चिमूटभर हळद घालायचं आणि त्यानंतर मग चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हवं असल्यास यामध्ये आणखीन काही मसाले घालू शकता आणि हवं असल्यास काही मसाले कमीसुद्धा करू शकता. टेस्ट मात्र छानच लागते. तर आता बटाटे कसे उकडायचे म्हटलात तर साधारणतः कुकरच्या तीन ते चार शिट्या इतकंच काढा, जास्तच बटाटे शिजवू नका आणि जास्तच कच्चेसुद्धा ठेवू नका. मीडियममध्ये व्यवस्थित बटाटे शिजले पाहिजेत. तर आता बटाटे शिजल्यानंतर मग अशा प्रकारे सगळे मसाले घालायचे आणि मस्त असं याचा गोळा तयार करून ठेवायचा. आता आपण याला पाठावर लाटणार आहोत पोळपाटणावरती. त्यासाठी मी पहिल्यांदा काय केले, एक चमचा इतकं तेल पोळपाटणाला लावून घेतले आणि त्या पिठाला सुद्धा थोडं तेल लावले, म्हणजे कसं आपलं पीठ चिकटणार नाही ना त्यासाठी. त्यानंतर मग जसं आपण भाकरी थापतो ना त्याप्रमाणे हे पीठसुद्धा थापून घ्यायचं. तुम्ही हवं असल्यास अगदी पातळ लेअरसुद्धा बनवू शकता. तर मी इकडे थोडी जाड प्रमाणात लेअर करून ठेवलेली आहे, कारण मला थोड्या मोठ्या आकाराचे आलू फ्रेंच फ्राईज बनवायचे होते त्यासाठी. तर आता मी इकडे चौकोन असा याला शेप दिलेला आहे आणि जे माझ्याकडे स्मॅशर आहे ना ते थोडं धारदार आहे, त्यानेच काय केले मग अशा प्रकारे छोटे छोटे असे पीसेस कट करून घेतले. तुम्ही हवं असल्यास आपल्याकडे जर पिझ्झा कटर वगैरे असतं ना त्याने सुद्धा कट करू शकता. तर आता आपण मस्त असे फ्रेंच फ्राईजसारखे अगदी लांबट आकाराचे ना लांब लांब आकाराचे कट करून घ्यायचे आहेत आणि मधून त्याला आपण एकच लाईन अशी कापून घेणार आहोत घेणार आहोत. आणि त्यानंतर बघत आहात तुम्ही मस्त असे आपले काप तयार झाले. एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवले आणि कडकडीत तेल गरम केले.
आणि गॅसचं फ्लेम जे आहे ते मीडियमच ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आता आपण एकानंतर एक असे आपले मसाला आलू फ्राईज घालत आहोत. आणि तेल कडकडीत गरम असलं की या ते कुरकुरीतसुद्धा बनतात, कारण यामध्ये आपण एक चमचा इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे कोणताही पदार्थ कुरकुरीतच बनतो. तर आता अशा पद्धतीने मी याला तीन ते चार मिनटं मीडियम गॅसच्या फ्लेमवरती चांगलं तळून घेतले आणि त्यानंतर बघत आहात तुम्ही रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि मस्त तळलेसुद्धा जातात. तर चला मग अशा पद्धतीने मी बाकीचेसुद्धा मसाला आलू फ्राईज जे आहेत ते तळून घेते. तर मंडळी, अशा प्रकारची रेसिपी ना तुम्ही लहान मुलांना आठवड्यातून एकदा स्नॅक्स म्हणून, इव्हनिंग स्नॅक्स म्हणून सुद्धा करून देऊ शकता. झटपट बनते आणि जास्त काही बाहेरचं आपणाला सामानसुद्धा आणावं लागत नाही. घरच्या घरीच थोड्या बटाट्यांमध्ये, थोड्या मसाल्यांमध्ये ना मस्त असा कुरकुरीत पदार्थ तयार होतो. तुम्ही याला टोमॅटो केचपसोबत सुद्धा खाऊ शकता. तर मंडळी, तुम्हाला आवडली का साधी सोपी रेसिपी मला सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी, नक्की करा आणि रेसिपी जास्तच आवडली की शेअरसुद्धा करा. तर भेटू पुन्हा अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा.